पण हो विषय जो आता पण न खूप वडला असा हजेर हा माझी प्रतिक्रिया तुमच्या नंतरच कशा असा आम्ही सगळे पीस आणि हार्मनीन राहणारे लोक बरोबर न बारीक बारीक विषय घालून गोयच्या जनतेचे लक्ष जे दुसरेकडे उडोपे असो ते आम्ही सगळे बसता येऊन सगळे काही गोष्टी जाय आयज हे मुखार फाल्यां फ दुसरे येतले Okay. आम्ही फक्त हेतूनच रावया मरे बऱ्या बशेन फक्त तोडगो काढपास भाषा म्हणल्यार मन मनान किती दिसत जनापर्यंत आम्ही जर सगळे एकमेकां सांभाळून जर घेतले तर म्हाका दिसते ह्या गोयची सगळी मान शान आणि गोय खूप मुखार वयता आम्ही बारीक बारीक या विशयाक धरून खरी नाशक्की आहा काय का

तसे नाही निती आयोगा म्हाका कशी कळली गजाल भीत लेट मी अंडरस्टँड डेंड आय विल कमेंट अरे परत सांगता तुम्हाला हा परमिशन देऊ ना तुम्ही सनबर्न एडवर्टायझिंग करत बंद करा जे सनबर्न आय कॅन कमेंट आज समज टिकेटी समज असा तो कोण म्हणता पोलिस कंप्लेन घाल एनीबडी हू बायज अ टिकेट इज रेडी टू कॅन फायल एफ आय आर इज नो प्रॉब्लेम ऑन दॅट बट वी आर टेईंग टू मच ऑफ एटेन्शन टू इट जे एप्लिकेशन त्यांना उलोया वेन वी हॅव नॉट गिवन एनी परमिशन वी डोंट नो अबाऊट इट वॉट वॉट इज द थिंग दॅट यू एक्सपेक्ट असू डू ताका समज फाल्यां परमिशन मेळना जाल्यार फाल्यां इट्स हीज ओन रिस्पॉन्सिबिलिटी आनी टिकेट विकपाक काड जाल्यार म्हाका मातशें ताकयता लिंक कितें आसा तें कॅरेक्ट जाय टिकेट कन्फर्म